नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण 112वा भाग बनवतोय. बरेचसे शेतकरी खूप सारे प्रयत्न करता, वेगवेगळ्या विविध प्रकारचे खतं औषधी वापरता आणि ते म्हणतात साहेब आम्हाला रिझल्ट नाही आला. साहजिक आहे, येणार पण नाही, कारण मी अगोदरच बोललो होतो, कंपनीवर विश्वास ठेवू नका, प्रोडक्टवर विश्वास ठेवा. आणि काही कंपन्या अशा असतात की त्यांचे प्रोडक्ट एकदम जबरदस्त असतात. तर आज अशीच आपण एक कंपनी ICL, जे की मल्टीनॅशनल कंपनी, ICLचा लोगो पण बघा तुम्ही या ठिकाणी असा सिम्बॉल असतो. आणि ICL कंपनीचे जे प्रोडक्ट आपण या ठिकाणी बघणार त्याच्यामध्ये स्पेशली वॉटर सोल्युबल. मग आता याच्यामध्ये 1919 असेल, 1261 असेल, 13045 असेल, 0050 असेल, 06020 असेल, 05818 असेल, 05234 असेल किंवा अजून काय असेल. आणि यांचं तर पॉलिसल्फेट जे की सेकंडरी प्लस पोटॅशियममध्ये ऑर्गॅनिक फॉर्म म्हणजे ऑर्गॅनिक पोटॅश आहे, हे पॉलिसल्फेट तेवढं सुपर प्रोडक्ट आहे, माइंड ब्लोईंग म्हणजे खूपच छान प्रोडक्ट आहे. तर ICL कंपनीचे जेही आपण खतं वापरणार एकदम स्टँडर्ड रिपोर्ट आपल्याला त्या ठिकाणी येणार. मग आता बाकीच्या कंपन्या काय करता, सेम हेच कंटेंट देतात तुम्हाला, परंतु ते एवढे प्रोडक्ट इफेक्टिव्ह राहत नाही आणि रेट उलट स्टँडर्ड घेतात आपल्याकडून. म्हणून आपण जर वॉटर सोल्युबलमध्ये ICL कंपनीचं जर ग्रेड वापरले, मग कुठली फळबाग असो, भाजीपाला असो, कुठलाही कॉटन असो, फळबाग असो, आपण जर हे प्रोडक्ट वापरले तर मला नाही वाटत आपण दुसऱ्या कंपनीकडे जाल. एवढे सुपर आणि एकदम छान रिझल्ट या कंपनीचे. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना मी माझ्या ग्रुपवर जे जॉईंट असतात मी त्यांना लिहून पाठवतो, मॅसेज करतो. मग ते दुकानदाराकडे जाता, कारण त्यांना माहिती आहे मी जे सांगतो त्या प्रोडक्टची खात्री असले हेच प्रोडक्ट त्यांना मी लिहून देतो. मग दुकानदार काय करता ऐन वेळेस, नाही नाही सारखेच प्रोडक्ट आहे, कंपनीचे जे फक्त एकच असतो. मग आता एक शेतकरी माझा नाही म्हणे आम्हाला हेच पाहिजे, त्या दुकानदाराला थोडं साहजिक आहे, थोडंसं राग आला असेल. मला त्यांनी लाईनवर घेतलं, का हो म्हणे भानुसे तुम्ही सांगता कंपनी चेंज आहे, काय झालं म्हणे, एकच काम आहे, एकच घटक आहे. म्हटलं साहेब तसं नाही आहे, तुमचा मोबाईल मला द्या आणि माझा मोबाईल तुम्हाला, माझा साधा मोबाईल आहे 15,000चा रेडमीचा. म्हटलं साहेब तुमचा मोबाईल मला द्या, माझा मोबाईल तुम्हाला घ्या, एकच आहे म्हटलं, मोबाईलच आहे. नाही म्हणे माझा ॲपल आहे, 1 लाख रुपयाचा आहे. म्हटलं मग साहेब आता कसा ॲपल झाला आणि माझा कसा रेडमी झाला? तर कंपनी खूप मॅटर करते, त्यांचं प्रोडक्ट खूप मॅटर करतं. म्हणून आपण वस्तू घेतो, फुकट घेत नाही, आपण पैसे देतो, आपण वर्षभर राबराब कष्ट करतो, तर आपल्याला ज्या गोष्टीचे ज्या प्रोडक्टचे रिझल्ट येईल आपण ती हक्काने घ्यायची. नसेल मिळत तर आपण दुसऱ्या दुकानात जा, आपल्याला काही घेणं नाही. हे दुकानदार हे यांची कमाई करता, कंपनी कंपनीची कमाई करते, मग आपलं काय? आपणही आपल्याला जे प्रोडक्ट पाहिजे ते मिळालं ठीक आहे, अन्यथा दुसरीकडून घ्या. आणि अजून एक सांगतो, कुठलेही प्रोडक्ट घेत असताना 4 दुकानामध्ये किमान चौकशी करा. जो आपल्याला स्वस्त देईल, रिजनेबल रेटमध्ये देईल, आपण त्याच्याकडून घ्यायचं. आपल्या असं काही कुठली मालकीचा हक्क नाही आपल्यावर त्यांचा की आपण इथूनच घ्यायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या एपिसोडमध्ये ICL company संदर्भात ज्या गोष्टी सांगितल्या, आशा करतो आपल्याला ते समजलं असेल. ICL कंपनीचे जेही प्रोडक्ट असेल खूप छान प्रोडक्ट आहे आणि एकदम रिजनेबल रेटमध्ये आणि इफेक्टिव्ह प्रोडक्ट आहे. त्यामुळं आपण वॉटर सोल्युबल असेल, चिलेटेड असेल, जेही त्यांचे प्रोडक्ट असेल 100% गॅरंटेड प्रोडक्ट आहे. त्यामुळं आपण घेत असताना याच कंपनीचा आपण आणि मल्टीनॅशनल कंपनी विशेष म्हणजे साधारण कंपनी नाही. जनरली तुम्हाला दुकानदार हे देणार पण नाही, कारण यांचे प्रोडक्ट मागे मार्जिन कमी असल्या कारणाने बरेचसे दुकानदार हे देत नाही. परंतु आपण आवर्जून यांचेच प्रोडक्ट घ्यायला पाहिजे, कारण आपल्याला त्या ठिकाणी रिझल्ट येतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करत जा, कारण तुमच्या शेअर करण्यामुळं, तुमच्या लाईकमुळं आमचंही मनोबल वाढतं. आणि आपण तुम्हाला माहीतच असेल, मोसंबी संत्रा या फळ पिकावर आपण मार्गदर्शन करत असताना आपला ग्रुप असतो. आपल्या ग्रुपची एक विशिष्ट फीस असते. ती फीस पेड केल्यानंतर आपण त्या शेतकऱ्याला ग्रुपला जॉईन करून त्यांच्या झाडाचे फोटो बघून त्यांना सर्व मार्गदर्शन कमी खर्चामध्ये, कमी श्रमामध्ये आणि म्हणजे सुस्पष्ट अक्षरामध्ये आपण लिहून देतो. शेतकऱ्याचा वर्षभर फोनही घेतो. आपल्याकडून असं कधीच होणार नाही की आपल्याला शेतकऱ्यांनी फोन केला आणि आपण तो फोन घेतला नाही.